तुम्हाला काय वाटतंय राजकारणाबद्दल?
आम्हाला वाटतं सगळीच यावं.
सगळीच यावं.
हा, एक खट्यात आमच्या बोकांनी बसायला. आता आम्हाला दोघांचं चांगलं वाटतंय हो, मला तर दोघांचं. त्यांच्या बायका चांगल्या तर ती गडी चांगली, देखणं गडी येतं त्याला काय.
आज प्रत्येक गावामध्ये 50 पोरं बिगर लग्नाचे राहिलेले आहेत. हे कशामुळे राहिले? मुलांच्या हाताला रोजगार नाही आहे. रोजगार नसल्यावर कोण मुली कोणाला देतो? ज्याच्या हातामध्ये पैसा असेल, ज्याच्या घरची परिस्थिती चांगली असेल त्यालाच आज मुली देतं.
प्रत्येक ठिकाणी विरोधक असतोच आणि विरोधक पाहिजेच. त्याच्यामुळं सुजय विखे हे काय 100% निवडून येणार ह्याची आम्हाला खात्री आहे आणि कमळ परत फुलणार आहे आणि मोदी सरकार परत केंद्रात येणार आहे. 400 पार, अबकी बार 400 पार.
मिनटा मिनटाला खोटं बोलणारा, ज्या असं गरीब जनतेला मायबापाला असं फसवणारा पंतप्रधान तर त्याची इतिहासात नोंद होईन असा मोदी.
काय नाही, लंके साहेब जवळजवळ इथं 80% मतदान लंके साहेबाला पडन आणि लंके साहेब 100% निवडून येते.
आज दादा पण लंके साहेबाचं काम करणार आहे. त्यांनी सगळ्यांना सांगून ठेवलेलं या लंके साहेबाचंच काम करायचं. आम्ही सगळे आज दादाच मानणारी माणसं आहेत, पण आम्ही सगळे लंके साहेबाचं काम करणार आहेत.
ह्या गावात प्रत्येक गावात पुढे एका बाजूला गेलेत आणि मतदार एका बाजूला आहेत. आज कुणी ऐकत नाही कोणाचं.
5 वर्ष झाले सुजय विखेला निवडून दिलं तर येत सुद्धा नाही तिकडं.
नमस्कार मंडळी, स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत कर्जत तालुक्यातील कुळधरण या गावामध्ये. कुळधरण हे गाव कर्जतपासून जवळपास 15 किलोमीटर अंतरावरती हे गाव आहे आणि इथल्या लोकांच्या मनातील पुढील खासदार कोण हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. निलेश लंके विरुद्ध सुजय विखे अशी जोरदार लढत होणार आहे. लोकसभेच्या निवडणुका देखील जवळ आलेल्या आहेत आणि लोकांच्या मनातील काय आहे नेमकं हे जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओला सुरू करण्या अगोदर तुम्हाला एवढं सांगू इच्छितो की तुम्ही व्हिडिओ पाहता पण या चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत, तर या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. APP marathi news हा कर्जत तालुक्यातील अहमदनगर जिल्ह्यातील हा न्यूज चॅनल आहे, तर या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तर चला, पाठीमागे काही लोक आहेत, त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार दादा.
निवडणूक आयोगाचे कर्मचारी.
काय काय कर्मचारी आहेत. बरं, चला, लोकसभेच्या आता निवडणुका जवळ आलेल्या आहेत, तर तुमचं काय म्हणणं आहे आता?
निलेश लंके साहेबांना ची तुतारी इथं चालू आहे. तुतारीच्या चिन्हाला आम्ही सर्वजण मतदान करून भरघोस मतांनी त्यांना निवडून देणार आहोत.
पण मी कुळधरणचा पहिल्यापासून रहिवासी असल्याकारणाने आणि इथं आम्ही अजितदादांच्या नेतृत्वाखाली इथं काम होत असताना आणि सुजय विखे पाटलांना सर्वांचं पाठिंबा आहे. काही ठराविक लोक असतात की त्यांना त्यांचं म्हणणं असतं की आता प्रत्येक ठिकाणी विरोधक असतोच आणि विरोधक पाहिजेच. त्याच्यामुळं सुजय विखे हे काय 100% निवडून येणार ह्याची आम्हाला खात्री आहे आणि कमळ परत फुलणार आहे आणि मोदी सरकार परत केंद्रात येणार आहे. 400 पार, अबकी बार 400 पार.
भारतात पहिल्यांदा इतका फसवणारा पंतप्रधान भारतात इतिहासात त्याची नोंद होईल. इतकं खोटं बोलणारा, मिनटा मिनटाला खोटं बोलणारा, ज्या असं गरीब जनतेला मायबापाला असा फसवणारा पंतप्रधान तर त्याची इतिहासात नोंद होईल असा मोदी. आणि विखेंनी आजपर्यंत 50 वर्षे राजकारण नगर जिल्ह्यात केलं. दक्षिणेतून निवडून येतात, उत्तरीत राहतात, उत्तरीतला दक्षिण पंतप्रधान आणायचे म्हणले तर उत्तरीत आणतात, दक्षिणेतल्या जनतेचा वापर करतात आणि उत्तरीतलं काम करतात. दक्षिणेतला खासदार उत्तरीतला प्रश्न विचारतो, दक्षिणेतला एक पण प्रश्न त्यांनी संसदेत विचारला नाही. पहिल्याच अधिवेशनामध्ये त्यांनी उत्तरीतला प्रश्न विचारला. म्हणजे ह्यो पहिला, म्हणजे माझं म्हणणं भारतातला एक मतदारसंघातून निवडून येऊन दुसऱ्या मतदारसंघातला प्रश्न विचारणारा पहिला खासदार असेल तर सुजय विखे. आणि सुजय विखेचे वडील राधाकृष्ण विखे पाटील दुग्ध विकास मंत्री, दुग्ध विकास मंत्री असताना त्यांनी एक प्रश्न, त्यांनी दुधासाठी काय केलं? मिनटा मिनटाला खोटं बोलणारं भाजप सरकार आणि शेतकऱ्यांचं पिळवणूक करणार, त्याच्यामुळं निलेश लंके ही बिनबोबाट ही.
चलतंय. अजित पवार ह्या तालुक्याचं म्हणजे ती कशाला करतोय जवळ? अजित पवारामुळे ही पोटाला लागला ह्यो आमचा तालुका.
अजितदादांमुळे पोटाला लागला ह्याचं म्हणजे कारण काय?
हे तर काम देऊन आणली, कारखाना चालू केला नाही, ते बंद पडलेला कारखाना काय
काम करणार आहे आज दादा पण लंके साहेबाचं काम करणार आहे. त्यांनी सगळ्यांना सांगून ठेवलेलं या लंके साहेबाचंच काम करायचं. हां
हा काय बरं का, हे तर कोणाचंच नाही, अजित पवार सोडून कोण नाही.
ही तर दादांचं काही चालत नाही.
हा चालत नाही.
काय नाही, लंके साहेब जवळजवळ इथं 80% मतदान लंके साहेबाला पडन आणि लंके साहेब 100% निवडून येतील. आणि विखे पाटलांना निवडून दिलं पंचवार्षिकला, परत परत त्यांनी 5 वर्ष झालं परत एक कुठलं काम दिलं नाही, कुठलं नारळ फोडलं नाही, कुठलं उद्घाटन केलं नाही, काही उपयोग नाही झाला. मतदान देऊन वायालाच गेलं आमचं मतदान, काय उपयोग नाही झाला.
<clears throat> ग्रामीणमध्ये लंके साहेबच चालणार आहेत. हां, कारण ही जी निवडणूक आहे ही ग्रामीणमध्ये लोकांनीच घेतलेली हातात. जे पुढारी असतात त्यांनी काही हे केलेलं नाही, म्हणजे आहे त्या भाजपकडं, पण जे मतदार आहे हा लंके साहेबाकडंच आहे, त्यामुळे लंकेच निवडून येणार.
लोकसभेची निवडणूक ही वरच्या लेवलची निवडणूक असल्यामुळं या ठिकाणी कांद्याला बाजार नाही, दुधाला बाजार नाही, शेतकऱ्यांचे या ठिकाणी खूप हाल चालू आहेत. त्यामुळं या ठिकाणी निलेश लंके साहेबांना ची तुतारी इथं चालू आहे. तुतारीच्या चिन्हाला आम्ही सर्वजण मतदान करून भरघोस मतांनी त्यांना निवडून देणार आहोत.
काय सांगाल आता लोकसभेच्या निवडणुका आल्यात?
लोकसभेची निवडून आता इथेच म्हणजे चालणार आहे जास्त.
विखे का? बरं बरं, विखे कशामुळं?
इथे वय जुना माणूस आहे, चांगलं म्हणजे पैसे माणूस आहे, त्याच्यामुळं पहिलं पण कामं चांगली आहेत, त्यामुळं चांगला चालणार आहे तो.
लंकेंबद्दल काय वाटतं?
लंकेंबद्दल लंकेन बी चांगला आहे, पण लंके अजून इकडे भागात नाहीच आमच्या. ह्या भागात नसल्यामुळं परिस्थिती नाही एवढं.
लोकसभेच्या निवडणुका जवळ आल्यात, आता जुनी माणसं तुम्ही, तुम्हाला काय वाटतंय राजकारणाबद्दल?
आम्हाला वाटतं सगळीच यावं.
सगळीच यावं.
हा, एखाट्याच आमच्या बोकांडी बसायला.
म्हणजे कशामुळे पण तसं वाटतं तुम्हाला?
आमचा बी खेळायचं ना.
नाही नाही, तसं नाही दादा, आता निलेश लंके विरुद्ध सुजय विखे अशी जोरदार लढत होणार आहे, पण दोघांपैकी तुम्हाला कोणाचंच काम चांगलं वाटतं?
आता आम्हाला दोघांचं चांगलं वाटतं हो, मला तर दोघांचं. त्यांच्या बायका चांगल्या तर ती गडी चांगली, देखणं गडी येतं त्याला काय.
आणि नाही, लोक आता मनातलं बोलत आहेत, आपण आता त्यांना काही लोकांचं तोंड दाबता येत नाही आपल्याला. कसं असं जे आहे त्यांची कळकळ ते मांडण्याचा प्रयत्न करत आहेत. तर आता म्हणजे तुमचा गावात कल कोणाच्या बाजूने जास्त?
तर आम्हाला मलाच कळत नाही गावातलं काय चाललं, तो गडी सांगू शकतो.
बोला. लोकसभेच्या निवडणुका आल्यात, शेतकऱ्यांच्या बाबतीत कसं काय चाललंय आता?
आता शेतकऱ्यांचं तर तसं वाईटच आहे बरं का, ही फक्त मतदानापुरती येते तिथं. मतदान झाल्यावर परत काय आता समजा काही विखे पाटील तर एकदा मतदानाला आले, परत अजून काय परिचय नाही आमचा 5 वर्षापासून. मग आता लंकेचं लोकांचं म्हणणं आहे बा लंके बरे आहेत, बघू मला एवढी वार लंकेला चान्स देऊ, करणार कोणीच काय नाही. शेतकऱ्याला सगळे सूर्य घेऊनच आलेले आहेत, त्यांच्या डोक्यात डायरेक्ट त्याला कट करायचा आणि आपण सगळं समाधानकारक राहायचं, ह्याच्यापेक्षा बाकी काहीच नाही. तर मला काय लय म्हणजे कोणाची अपेक्षा काही नाही आपल्याला, पण परिस्थिती माझं म्हणणं ती फक्त तेवढ्या मतदानापुरती येते तिथं, बाकी काहीच नाही. बाकी काहीच त्यांच्या डोक्यात काहीच नसतं, लोकांना काहीतरी पटवायचं तेवढ्यापुरतं आणि गेल्यावर काही नाही, सत्ता मिळाली विषय मिटला, बाकी काहीच नाही. मला ह्याच्यापेक्षा जास्त काही कळतं बी नाही.
मतदानाला उद्घाटन नाही, एक निधी नाही, कोणाच्या मैतील नाही, सुखात दुःखात नाही, त्याला मतदान तू तरी करते का आमच्या जगात तू असं करू शकतो का माणूस ना विखेला? आता ह्यो कसा असं तर पहिल्यांदा येतोय आपल्याकडे तो लंके, मग तो येईन उद्या नाही येईन तो बाग सोडून द्यायचा. फक्त एक बात त्याला काय द्यायचं अडचण नाही ना.
एक कारभार चुकतोय ना, मग त्याला टाळून दुसरा कारभार ह्यान पोरगा, मग त्याला एक बार द्या, काय अडचण आहे, देऊन बघायचं ना, ते वाटलं तरी करीन किंवा चांगलं तरी करीन ना, असा हिशोब आहे ना. आता लोकांनी हातात हे घेतलेलं आहे, पैशावाला असेल विखे, पर इकडे ह्या भागाला आपल्या 5-6 तालुक्यात तर हे हो लंके पुढंच राहीन, 100% पुढं राहीन. लोकांनी हातात विलक्षण घेतलेलं आहे, त्याच्यामुळे काय विषय नाही. काय कोणी काही सांगितलं कसं सांगितलं नाही, काहीच नाही. मग अशी विनोद केला मी, नाही तसं नाही काय नाही नाही. आणि ह्या गावात प्रत्येक गावात पुढारी एका बाजूला गेलेत आणि मतदार एका बाजूला आहेत. आज कुणी ऐकत नाही कोणाचं. तालुक्यातलं मोठं गाव आहे हे, कर्जत तालुक्यातलं मोठं गाव आहे हे.
किती लोकसंख्या आहे गावची?
माझं म्हणणं 7-8-9 हजार लोकसंख्या असेल.
7-8 हजार लोकसंख्या आहे या गावची.
13ची बॉडी जास्ती नाही, पण असते अंदाज असेल 13ची बॉडी ना. हां, मोठी गाव आहे, काय तसं कमी नाही काय नाही, फक्त ती परिस्थिती तशीच आहे. इथून कर्जतचं राजकारण जवळपास चालतं इथून, पण ती पुढारी दोन एका जागेवर आहेत आणि लोक एका बाजूला आहेत.
म्हणजे पुढाऱ्याच्या बाजूने लोक नाहीत.
नाही नाही, प्रत्येक गावात झाले असं. मी ह्या गावातच नाही, तवडीत गेला तसंच, दांडूत गेला तसंच, पुढं बारडगावमध्ये गेला तसंच, कोपरीत गेला तसंच, पुढे एका बाजूला गेला तर कारण आणि लोक एका बाजूला आहेत. हां, हे म्हणायचं आपल्याला. बाकीचं
नाही, पुढाऱ्यांचे जरा थोडंसं काहीतरी संपर्कात राहतात ना त्यांचे. हां, काहीतरी आलं थोडंफार.
मग त्याच्यामुळे ते लोक राहतात ना संपर्कात त्यांच्या, बरं का, ते त्यांना पैसे देत ना, मग ते संपर्कात सारखं टचमध्ये सारखं पुढारी.
परत बोला परत. हां,
मग आता सामान्य माणसाला काही येत नाही ना,
बरोबर आहे.
त्याच्यामुळं ही राहता असं आहे, त्याच्यामुळं चाललं आहे असं एकंदरीत ह्या भागाला मग जवळपास विखे लय मागं राहील आणि ही पुढं राहील लंके लंके.
ओके. या गावात जास्त कोणाची हवा आहे, निलेश लंके की सुजय विखे?
निलेश लंके.
निलेश लंके. बरं बरं बरं. तर काय सांगाल निलेश लंकेबद्दल?
त्यांनी कोरोनाच्या काळात खूप गरिबांना मदत केली आणि गरिबातला उमेदवार आहे.
आता सुजय विखे का नको?
नाही, बदल हवा आहे ना. 5 वर्षात त्यांची गाठच नाही, विकास काही काम नाही, त्यामुळं आम्हाला आमचं मत प्रखरपणे मांडलं पाहिजे.
तुमचं काय मत आहे दादा?
आमचं मत असं आहे की 5 वर्षाला दर 5 वर्षाला जिल्हा परिषद असो, खासदारकी असो, आमदारकी असो, ह्या सगळ्या ग्रामपंचायत, साधी गावची ग्रामपंचायत असो, ह्या सगळ्यांमध्ये बदल झाला पाहिजे. एकच उमेदवार दरवेळेस, एकच उमेदवार दरवेळेस असं म्हणलं की त्याला वाटतं आपल्याला आता मालक कोणीच नाही, तो स्वतःच्या बापाची सगळी जागीरदारी समजतो. आणि दुसरी गोष्ट अशी की बदल नाही झाला तर तो स्वतःचं घर भरायला बघतो, दुसरा जनतेचा विकास काय नाही. आजच्या अशा परिस्थितीमध्ये आज अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील ह्या विखे पाटलांच्या हातामध्ये महाराष्ट्र राज्याचं कॅबिनेट दुग्ध विकास मंत्री ते आहेत, नगर जिल्ह्याचे पालकमंत्री ते आहेत. आज अशी परिस्थिती झाली, खुराकाचे गुणी 1800 रुपयाला शेतकऱ्याला घ्यावं लागते, 1700-1800 रुपयाला खुराकाची गुणी, आणि चारा घ्यायचा म्हणलं 1500 रुपये प्रति गुंठा मका घ्यावं लागते, 3000 रुपये आज वैरणीचा भाव आहे. आणि 22-23 रुपये लिटरनी जर आपण दूध खरेदी करताय, आज तेच आज डेअरीवर बिगर पाण्याचं कोरं दूध तो चेअरमन दोन वेळेस फॅट डिग्री लावून तो दूध विकत घेतो, त्याला 23 रुपये रेट देतो. आणि जे दुकानामध्ये पिशवीमध्ये दूध मिळतंय ते दुधाची आज ॲक्च्युली किंमत आहे 52 रुपये, आणि त्याच्यात बी निम्मं पाणी, त्याला 3 झिरोच्या मोरं फॅट लागत नाही. मग असं जर इतकं जर काळा बाजार जर म्हणलं तर जनतेने काय करायचं? आज प्रत्येक घरामध्ये, आज प्रत्येक गावामध्ये 50 पोरं बिगर लग्नाचे राहिलेले आहेत. हे कशामुळे राहिले? मुलांच्या हाताला रोजगार नाही आहे. रोजगार नसल्यावर कोण मुली कोणाला देतो? ज्याच्या हातामध्ये पैसा असेल, ज्याच्या घरची परिस्थिती चांगली असेल त्यालाच आज मुली देतं. म्हणजे ही इतकी मोठी भयंकर परिस्थिती या ठिकाणी झालेली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी आहे की खासदार सुजय विखे ह्या सोन्याचा चमचा तोंडात घेऊनच जन्मलेली व्यक्ती आहे. आणि जो निलेश लंके आहे, हे निलेश लंके एक गरीब शेतकऱ्याचा मुलगा, जिल्हा परिषदपासून पंचायत समितीपासून सरपंच पदापासून आमदारकीवर आलेला आहे. मग अशा माणसाला खासदार केलं पाहिजे की जेणेकरून ज्याला शेतकऱ्याची तळमळ माहिती आहे ती तळमळ त्या लोकसभेमध्ये त्याचा गाजावाजा झाला पाहिजे. त्याच्यामुळं आज ह्या पंचवार्षिकला या ठिकाणी निलेश लंकेच अहमदनगर दक्षिणमधनं खासदार केला, फिक्स खासदार झाले पाहिजेत.
तर दादा तुम्ही काय सांगाल याबाबत?
कशाबद्दल?
म्हणजे आता लोकसभेच्या निवडणुका आले तर निलेश लंके की सुजय विखे, तुमच्या मनातील पुढील खासदार कोण?
आमच्या स्पष्ट मनात एकच भावना आहे की तरुण तडफदार आहे आणि नव्यांना चान्स मिळाला पाहिजेत. आणि आमचं कुळधरण कर्जत ते श्रीगोंदा रोड हा 40 वर्ष झालं, अजून कुठं हे डांबरीकरण लोखारे पूल असन त्याचं 40 वर्ष झालं, त्याचा अजून कोणी विचार केला नाही. मग गरीब जनतेने सर्वसामान्य ह्यांना एक एक कोटीच्या गाड्यात फिरायला, मग आम जनतेने काय करायचं? साधे 40,000चे मोटरसायकल जर घेऊन फिरायचं म्हणजे त्याचं जर एक 2 महिन्यात जर त्याचं पार्ट तुटत असतील तर जनतेने करायचं काय? त्यामुळं आमचं असं मत आहे की बाबा लंके साहेब आहेत ते, त्यांचं महाराष्ट्रभर भरपूर चर्चा आहे आणि त्यांना आता नवीनमध्ये नवीनला प्रत्येकाला चान्स मिळावा आणि त्यांनी विकास कामं परत आल्यानंतर विकास कामं करावं आणि 100% येतील ह्याची गॅरंटी आम्हाला.
तर चला पुढं पण लोक आहेत भरपूर. तर मित्रांनो, ही आपण ग्राउंडवरती आपण हे रिपोर्ट घेत आहोत. तर या ठिकाणी जो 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 लोकांचा कौल येणार आहे ते आपण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. ग्राउंडवरती जे लोक आहेत त्यांचा आपण जसं आहे तसं दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण कसं आहे, इथं कोणी सुजय विखे समर्थक असू शकतं किंवा निलेश लंके समर्थक असू शकतं, कोणी राष्ट्रवादी, कोणी BJP असू शकतं, पण जे असेल ते आपण लोकांच्या मनातील जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार.
नमस्कार.
तर आता लोकसभेच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत, तर या भागात जास्त कल कोणाच्या बाजूने?
निलेश लंके.
निलेश लंके का?
हां, तर मित्रांनो बघा आता म्हणजे या ठिकाणी जी लोक आहेत ते आमच्या अनोळखी लोक आहेत. आम्ही डायरेक्ट आलो आणि यांना विचारलं हे कोणत्या पक्षाचे आहेत, कोणत्या पार्टीचे आहेत आम्हाला माहीत नाहीत. हे ग्राउंडवरती उभा आहेत म्हणून आम्ही त्यांची एक मुलाखत घेत आहोत. तर निलेश लंकेबद्दल काय सांगाल?
चांगला माणूस आहे, कोविडच्या काळात चांगलं काम केलं त्यांनी, त्याच्यामुळं.
चांगला. तुमच्या काय मनात आहे?
आमच्या मनात इखे चांगला माणूस आहे, चांगला कार्यकर्ता इखे.
विखे का? बरं बरं. हां, हो का, आता विखे समर्थक सुद्धा भेटलेले आहेत, तर विखेंबद्दल काय सांगाल?
इखेला दवाखाना ही आहे, त्याच्यामुळं गोरगरिबाला चांगला आहे. दवाखान्याला ह्याला डोळ्याचे ऑपरेशन कुठं पोटाची हे जी होत्यात, त्याच्यामुळं चांगला माणूस जावतो आहे आम्हाला.
लंकेंबद्दल काय सांगाल?
लंके बी चांगला माणूस आहे म्हणजे.
तुम्ही काय सांगाल दादा?
निलेश लंकेच.
म्हणजे कशामुळं बरं निलेश लंकेच?
चांगला आहे तो बी चांगला आणि तो सुजय विखे दोघं बी चांगले आहेत, तसे नाही, पण कसं आहे नवीन पाहिजे, तर नवीन बदल झाला पाहिजेत. हां.
नमस्ते.
नमस्कार.
आता जुनी माणसं तुम्ही, काय वाटतंय आता राजकारणाच्या या घडामोडी पाहून?
राजकारण आम्हाला काहीच घेणं नाही. शेतकऱ्याला सगळं बरोबर राहतलं, आम्हाला काय घेणे. असे किती आले तर किती गेले, आम्ही राष्ट्रवादी माणसं आहेत. बाकीचं आम्हाला काय सांगता येत नाही पुढचं.
आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला, पाठीमागे भरपूर लोक आहेत. नमस्कार दादा.
नमस्कार.
आता लोकसभेच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत, तर आपला कल कोणाच्या बाजूने आपल्या गावात?
काय नाही सांगता येत, मी रानात राहतो, एकटाच आहे मी.
असं नाही की, पण तुमचं पण मतदानाचा हक्क आहे ना तुम्हाला. हां, मग तेच म्हणलं, तुमच्या मनातील पुढील खासदार कोण आहे?
विखे. हा.
का बरं विखेच का?
आहे पहिल्यापासून परंपरा चालली, चालू दे.
परंपरा चालवायची का फक्त? म्हणजे असं नवीन लोकांना संधी नाही का द्यायची?
देऊ की. हो.
मग तुम्ही तरी सुद्धा विखेंचं समर्थन करता म्हणून म्हटलं.
चालतंय की, देऊ, नवीनला बी संधी देऊ. हा.
नाही, तसं नाही, आमची बळजबरी नाही, तुमच्या मनात आहे तेच राहू द्या, तसं काय अडचण नाही. पण तुम्हाला काय वाटतं लंकेंबद्दल, काय वाटतं?
लंके एकदम भारी माणूस आहे, त्यांची अपेक्षा एकदम खास आहे. त्यांनी कोरोना काळात जास्त लोकांची मदत घेतली केलेली, त्याच्यामुळं त्यांची अपेक्षा चांगलीच आहे. आम्ही शक्यतो त्यांनाच मतदान करणार आहेत, विख्यांना, आपलं लंकेला. हो,
म्हणजे तुम्ही विखे समर्थक असून सुद्धा लंकेलाच?
लंकेच, कारण त्यांनी कोरोनाच्या काळात साथ दिलेली आहे.
निलेश लंके साहेब.
निलेश लंके. बरं, सुजय विखे का नको?
कशाला पाहिजे? दिलं की ह्यांना दोनदा तीनदा. होय. आता हा चांगला आहे.
बरं, निलेश लंकेच का? निलेश लंकेच.
हा, कोविडमध्ये कामं चांगली केले त्यांनी. हा, आता आमच्याकडे नव्हते पार्लर, तिकडे होते, पण कामं चांगली केले त्यांनी. आणि नवीन माणसाला संधी 100% दिली पाहिजे.
काय मत आहे तुमचं आता राजकारणाबद्दल?
लंके.
म्हणजे इकडे सगळे लंके समर्थकच आहेत का जास्त गावात?
एकली नाही, म्हणजे वैयक्तिक माझं मत आहे की बाबा आपण निलेश लंकेलाच मतदान करावं.
म्हणजे जास्त मला इथं लंकेंचे समर्थक भेटतात, म्हणजे याचं कारण काय?
आता काय आता प्रत्येकाच्या मनातलं काय आपण सांगू शकतो होय, परंतु माझ्या माहितीप्रमाणे लंकेलाच जास्त मतदान होईल आणि येणार निवडून 100%. हा, माणूस देव माणूस आहे. हा,
कामं कशी वाटतात त्यांची?
आता तिकडले आम्हाला नाही सांगता येत, पण माणूस चांगला आहे, ऐकू नये म्हणून त्याला संधी द्यायची एकदा.
आता कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार यांच्याबद्दल काय वाटतं?
माणूस चांगले आहेत ते बी, पवार घराणं आहे, चांगले आहेत कामं त्यांचे बी.
कामं कशी वाटतात?
हां,
म्हणजे या गावात काय काय त्यांनी विकास कामं केलेत?
आता या गावामध्ये त्यांनी आपलं क्रीडा क्षेत्रामध्ये बरीचशी कामं केलेली इथं, रस्त्यांची कामं झालेली इथं, वाड्या वस्त्यावरची पानंद रस्ते वगैरे आहेत, ह्यांची कामं केलेली आहेत त्यांनी.
आता काय सांगताच येत नाही होय. हा, कोणाच्या बाजूने सांगावं?
या भागात जास्त कल कोणाच्या बाजूने?
कल लंके साहेब.
तुमच्या मनातलं काय वाटतंय तुम्हाला?
वाटण्याचा माझ्या एकट्याच्यात नाही, याच्यावर काय मुद्दा आहे तेव्हा, पण लंके साहेबच म्हणजे कल त्यांच्या बाजूनेच आहे जास्त.
तुमच्या मनात काय?
ते म्हणते तीच पूर्व दिशा आहे.
कोण?
लंके.
लंकेच होय. बरं बरं बरं. लंके.
लंके म्हणजे नेता चांगला आहे.
सर्वसामान्यातला नेता आहे तो. आणि हे BJPवाल्यांनी सत्तेचा दबावतंत्राचा वापर करून पूर्ण वाट लावली. सगळ्या सर्व नेते मंडळीची महागाई भयानक वाढवून ठेवली. विकास कामं केली नाहीत असं नाही, त्यांनी केली, पण आजकाल दबावतंत्राचा भयानक वापर केला त्यांनी. त्याच्यामुळं त्यांच्यावर सर्वसामान्य लोक नाराज आहेत त्यांच्यावर.
नमस्ते.
हां, लंके साहेबच.
लंके साहेब का? कशामुळे लंके?
यांनी कामच नाहीत केली भाजपने. सगळं नोटबंदीचं तीन सगळं चाललंय, ते सगळं भ्रष्टाचारच आहे भाजपचा, त्यामुळे लंकेच.
तर नमस्ते.
नमस्ते.
आता लोकसभेच्या निवडणुका आल्यात, तुम्हाला काय वाटतं?
लंके म्हणा.
लंकेच होय. लंके कशामुळं?
चांगला नेता आहे. 5 वर्ष झाले सुजय विखेला निवडून दिलं तर येत सुद्धा नाही तिकडं.
आता दादा कुठं चाललाय तुम्ही?
आता आम्ही चाललोय बा घरी, कुठं चाललोय?
घरी होय. आता कसं काय चाललंय, शेती करता का तुम्ही?
मग काय करतो, शेती नाही तर काय दुसरा काय पर्याय आम्हाला? हां.
शेतीच्या बाबतीत कसं वाटतंय आता?
शेतीच्या बाबतीत कसं वाटतंय?
म्हणजे आता शेतकऱ्यांचं,
नाही काय आता काय
शेतकऱ्यांना ह्याच्या GST शेतकऱ्यांवरच लागते, मग तुम्ही कसं काय? हां, त्यामुळे आता नवीनला चान्स द्यायचा आहे.
आता जास्त जास्त तुमच्या मनातलं काय आहे आता सध्या, म्हणजे खासदार कोण व्हावं, तुम्हाला काय वाटतं?
काय बदल झाला पाहिजे ना, काय हा बदल झाला पाहिजे.
विखेंबद्दल काय वाटतं, कामं आहेत का नाही त्यांची या भागात?
इतक्या मोठ्या नेत्याला आम्हाला काय सांगता येईल? विखे आम्हाला माहीतच नाही, मी अजून कधी माझं त्यांचं ओळखच नाही, ओळखत नाही, काय सांगू आम्ही विखेने.
आम्ही सामान्य शेतकरी आहेत, त्यामुळे आम्ही एवढा विचार करीत नाही. ते का आमच्या गावात आलीच नाहीत.
लोकसभेच्या निवडणुका जवळ आल्यात, तर या भागात कल कोणाच्या बाजूने जास्त?
तुतारी चलन.
तुतारीच का?
हा,
कशामुळे बरं, काय भानगड काय नेमकं, एक सगळे तुतारीच करतात
देव ते गरिबाचा माणूस आहे. हा, हे मोठा मोठाच होत चाललाय. गरीब जा पांगली पाहिजे ना उलशी, त्याच्यामुळं.
म्हणजे इकडे जास्त करून सगळी लोक त्यांच्याच बाजूने काय बरं?
हा, मग आता ह्यांना काही येतच नाहीत का, आली तरी काच खाली करतच नाहीत, जात्यात नाही कोण.
आपण कुळधरण गावातील लोकांचा मनातील कौल जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.